श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. तर आज मी तुम्हाला मिठाचे सात उपाय सांगणार आहे. उपाय अतिशय महत्त्वाचे आणि खूप छान असे आहेत. पहा, ज्यांच्या घरामध्ये कंटिन्यू आजारपण, त्याचप्रमाणे येणारे विघ्न आहेत किंवा कोणतीही गोष्ट ही चांगल्या प्रकारे होत नाही किंवा काही ना काही विघ्न येतं, आजारपण सरता सरत नाही, मुलांना कंटिन्यू najardosh लागतो किंवा कंटिन्यू मुलं चिडचिड करतात, ऐकत नाहीत, आजारपण असतं, मिस्टरांचं कोणतंही काम होत नाही किंवा रात्रीची झोप येत नाही, असे अनेक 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 समस्या असतात. वास्तूच्याही भरपूर दोष असतात. पहा, आपण vastu घेताना आजकाल नव्हे तर अगदी आपल्या आजी आजोबांपासून आपण पाहतो की वास्तुशास्त्रानुसार अगदी ब्राह्मण ज्योतिषी ज्यांना वास्तुशास्त्राचं कळतं त्यांना बोलावून त्यानुसार आपण vastu घेत असतो किंवा बांधत असतो. पण आजकालच्या काळामध्ये, हल्लीच्या काळामध्ये कधी कधी काय होतं, चुकून आपल्याकडनं आपल्या वास्तूमध्ये एखादी vastu जी काय आहे, समजा वॉशरूम आहे किंवा बेडरूम आहे, चुकीच्या ठिकाणी गेलेली असते किंवा चुका चुकीच्या ठिकाणी असते. मग एखाद्याची समजा बाथरूम आणि टॉयलेट समजा चुकीच्या ठिकाणी आहे आणि ते तोडफोड करणे शक्य नाही, पण त्यामुळे आपल्या घरामध्ये कंटिन्यू संकट येत आहेत, कंटि कंटिन्यू ॲक्सिडंट, त्याचप्रमाणे मोठमोठे आजारपण, नको ते व्याप मागं लागत आहेत, घरामध्ये पैसा पाणी येत नाही, मिस्टर व्यसनाच्या अधीन गेलेले आहेत, महिला ही आळशी झालेली आहे, घरामध्ये आनंदित आनंदच नाही, कंटिन्यू सुतक जसं असतं असं वातावरण झालेलं आहे. तर हे सर्व दूर करण्यासाठी आणि आपल्या घराला लागलेला vastudosh काढण्यासाठी किंवा एखादी जे आपल्या घरातील एखादी रूम आहे किंवा एखादी भिंत आहे किंवा किचन आहे ते वास्तुशास्त्रानुसार नाही, तर ते दोष आपल्याला लागू नये आणि vastu वास्तुशास्त्राचे जर दोष जर लागले तर ते निघता निघत नाहीत. सर्व होत्याचं नव्हतं व्हायला ही वास्तुशास्त्र खूप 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 कारणीभूत असतं. तर आपल्याला तोडफोड करणं किचनची किंवा बाथरूमची वगैरे शक्य नसेल तर जे छोटे मोठे मी मिठाचे उपाय सांगणार आहे हे करा, निश्चित तुम्हाला लागलेले vastudosh खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होतील आणि हळूहळू ते नष्टही होतील. अगदी साधे सोपा, अगदी दहा रुपयाच्या मिठाचा उपाय तुम्ही जर केला तर तुमच्या जीवनामध्ये इतका आनंद आनंद नांदेल की तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही. इतकं दहा रुपयाचं मीठ, चिमूटभर मीठ, अगदी लहानसं, पण त्याची कृती, त्याचं कार्य इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की तुम्ही विचारही करू शकणार नाही. मिठाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, म्हणून मी मिठाचे उपाय सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कोणतीही शंका अडचण राहणार नाही. खूप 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 महत्त्वाचा व्हिडिओ आहे म्हणून सांगत आहे. ज्यांचे तुमचे मित्र परिवार असतील किंवा तुमचे रिलेटिव्ह असतील, ज्यांचं घर वास्तुशास्त्रानुसार नाही, ज्यांच्या घरामध्ये कंटिन्यू आजारपण आहेत, कंटिन्यू चिडचिड आहे, समजा तुमचा भाऊ आहे, बहीण आहे किंवा कोणीही असेल तर त्यांना समजा रात्रीची झोप येत नाही, डसकून जागे होतात, त्यांचे लहान मुलंही त्यांचं ऐकत नाही, किरकिर चालू आहे, कंटिन्यू एखादा माणूस किंवा एखादी महिला सांधिवात म्हणा, बी पी म्हणा, शुगर म्हणा किंवा नको त्या आजाराने कंटिन्यू झोपून असतात, त्यांचा आजार पण सरता सरत नाही किंवा मेडिकलचाही काही इफेक्ट होत नाही, तर त्यांनी सुद्धा हे मिठाचे उपाय निश्चित करा. पहा, खूप बदल जाणवेल. अगदी खरंच जीव तोडून सांगते, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, निश्चित करा. कारण वास्तूची तोडफोड करणं तर आपल्याला शक्य नसतं, पण हे उपाय जर केले तर आपल्याला ते वास्तूचे दोष लागत नाहीत.
सर्वात महत्त्वाचा आणि पहिला उपाय मी सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वात महत्त्वाचं सांगायचं जर झालं तर आपण मीठ हे नेहमी काचेच्या बरणीतच ठेवायचं. हे पहा, हे आहे माझी बरणी, काचेची आहे. मी नेहमी काचेच्या बरणीतच मीठ ठेवण्याचा प्रयत्न करते. कधीतरी असं होतं की ज्यावेळेस आपण बरणी घासतो वगैरे त्यावेळेस प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये वगैरे जातं, पण प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये आपल्याला मीठ ठेवायचं नाही. मीठ हे नेहमी मीठ हे नेहमी काचेच्या बरणीमध्येच ठेवायचं आहे आणि मीठ हे नेहमी किचन ओट्यावरती आपला हाताशी येईल असं ठेवायचं. जास्त उंचावरही ठेवायचं नाही किंवा जास्त खालीही ठेवायचं नाही. सहजरित्या आपला हात पोचेल, सहजरित्या आपण घेऊ शकू अशा अंतरावरती आपल्याला मीठ ठेवायचं आहे. आणि जे जास्तीचं मीठ आहे, जे जास्त मीठ आपण स्टोअर करून ठेवतो किंवा एखाद्या बरणीमध्ये ठेवतो, तर ते मीठसुद्धा तुम्ही चिनी मातीच्या बरणीमध्ये किंवा अशा काचेच्या बरणीमध्ये म्हणलं तरी ठेवू शकता. आणि मीठ हे शक्यतो किचनच्या दक्षिण दिशेच्या कोपऱ्यामध्ये असावं. जर तुमच्याकडे दक्षिण दिशा नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही कोणत्याही दिशेला फक्त थोडंसं उंचावरती मीठ ठेवायचं आहे, पण शक्यतो दक्षिण दिशेमध्ये, घराच्या दक्षिण दिशेच्या कोपऱ्यामध्ये मीठ ठेवण्याचा प्रयत्न करा. यामुळेही आपल्या घरामध्ये जे काही vastudosh असेल ते आपल्याला लागत नाहीत. आणि नेहमी काचेची बरणी किंवा चिनी मातीची बरणीच आपल्याला मिठासाठी वापरायची आहे. सर्वात महत्त्वाचं आहे काचेची बरणी किंवा चिनी मातीचीच बरणी आपल्याला याच्यासाठी मिठासाठी वापरायची आहे. प्लॅस्टिकची किंवा स्टीलची बरणी आपल्याला वापरायची नाही, त्याचेही आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये दोष लागतात. हे दोष लागू नये म्हणून आपल्याला काचेची किंवा चिनी मातीचीच बरणी वापरायची आहे. त्यानंतर तुम्हाला सांगणार आहे, पहा आपल्या घरामध्ये नेहमीच आपल्या आता उन्हाळा चालू आहे, बरोबर की नाही. मग मुलांच्या मागच्या वर्षीची जे रद्दी असते किंवा मागच्या वर्षीचे म्हणजे जे वर्षभराचे जे पेपर वगैरे साचलेले असतात किंवा वर्षभराची जी रद्दी किंवा जे काही भंगार प्लॅस्टिक वगैरे जे काही आपल्या घरामध्ये असतं ते आपण मोडकळीस काढतो किंवा ज्यावेळेस भंगारवाले वगैरे येतात तर त्यावेळेस आपण ते देण्यासाठी काढतो. तर ते आपल्याला पहा आपल्याला ते शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशीच द्यायचं आहे. शनिवारी आणि अमावस्येच्या दिवशीच द्यायचं आहे. इतर दिवशी आपल्याला आपल्या घरातील भंगार किंवा रद्दी वगैरे विकायची नाही, तर ती शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशीच विकायची आहे. आणि ते विकून जे काही दहा वीस रुपये किंवा कितीही रुपये येतील तर त्याचं तुम्हाला मीठच खरेदी करायचं आहे. त्या रद्दीचं किंवा त्या भंगाराच्या पैशाचं जर मीठ जर खरेदी केलं आणि ते सर्वांनी जर ग्रहण जर केलं तर त्याचे अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुमच्या घरातील चिडचिड आजारपण हळूहळू कमी होण्यास तुम्हाला म मदत होते. म्हणून आपल्याला शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशीच आपल्या घरातील ही जी काही निगेटिव्हिटी आहे ही आपल्याला दूर बाहेर काढायची आहे आणि तसंच मीठ आणून ते सर्वांनी खायचं आहे. हे झालं. त्यानंतर न तुम्हाला सांगते न संपणारे आजारपण, सुरुवातीला सांगितलं न संपणारे आजारपण म्हणजे बी पी, त्याचप्रमाणे शुगर, संधिवात किंवा पहा वेगवेगळे चक्कर येणं, रात्रीची झोप नाही येणं किंवा मानसिक त्रास किंवा डिप्रेशन, हे जे आजारपण आहे तर ह्या आजारपणासाठी पण एक छान असा उपाय सांगणार आहे.
पहा, एखादा व्यक्ती घरामध्ये कंटिन्यू झोपून असतो तर त्या झोपलेल्या व्यक्तीकडे पॅरालिसिस वगैरे झालेला व्यक्ती असतो किंवा सांधिवाताचा आजार असणारा व्यक्ती असतो, कंटिन्यू झोपून असतो, त्या व्यक्तीकडे जर पाहिलं तर आपल्याला असं वाटतं की बाबा आपण पण आजारी आहोत आणि कंटिन्यू घरामध्ये तेच आजारी असल्याचं वातावरण तयार होतं आणि घरामध्ये निगेटिव्हिटीचं वातावरणही तयार होतं. तर आपल्याला काय करायचं आहे, एक काचेचा बाऊल घ्यायचा आहे. पुन्हा सांगते, एक काचेचा बाऊल घ्यायचा आहे. काचेचा बाऊल पूर्ण खडा मिठाने, म्हणजे जे मोठं मीठ असतं, तुम्हाला मोठं मीठ पण दाखवते, हे पहा, हे जे असं हे हे जे आहे हे पहा, हे मोठमोठे खडे दिसतात ना, हे असं हे मोठं मीठ येतं. हे मोठं मीठ तुम्हाला पूर्ण बाऊल भरून घ्यायचं आहे. काचेचीच बाऊल घ्यायची, पूर्ण भरून घ्यायची, पूर्ण भरून ते काचेचं बाऊल तुम्हाला ते आजारी व्यक्ती जिथे झोपतात तिथे नेऊन ठेवायचं आहे. आणि रोज ते मीठ बदलायची गरज नाही, तुम्ही पंधरा किंवा वीस दिवसांनी ते मीठ बदलू शकता. फक्त तुम्हाला पंधरा म्हणजे ती जी व्यक्ती आजारी व्यक्ती जिथं झोपलेली असते त्याच्या बेडपाशी किंवा त्याच्या अंथरुणाच्या तिथे तुम्हाला ही बाऊल ठेवायची आहे. पंधरा ते वीस दिवसांनी तुम्हाला ते बदलायचे आहे. पहा, तुम्हाला पंधरा दिवसात पंधरा दिवस नाही पण पंधरा दिवस ते एक महिन्यामध्ये तुम्हाला इफेक्ट जाणवेल. त्या आजारी व्यक्तीला ज्याच्यावरती औषधांचा परिणाम दिसत नव्हता किंवा त्याचा आजार पण कमी झालेला आपल्याला दिसत नव्हतं, तर तुम्हाला खूप बदल जाणवेल, औषधांचा इफेक्टही जाणवेल आणि त्या व्यक्तीमध्येही थोडंसं उठण्याची स्वतःहून म्हणजे जी निगेटिव्हिटी होती की मी काही करू शकत नाही, मी उठू शकत नाही, हे दूर होईल आणि स्वतःहून ते व्यक्ती बरे होताना तुम्हाला दिसेल आणि तुमच्या घरात एकदम आनंदाचं वातावरणही तयार होताना तुम्हाला दिसेल. त्यानंतर ना आता वळूया आपण सर्वात महत्त्वाचं जर झालं तर पहा, पाचवा जो महत्त्वाचा vastudosh आहे, vastudosh जो आपल्या घराला लागलेला आहे. vastudosh जर म्हटलं तर हेच समजा आपलं किचन वेगळ्या चुकीच्या दिशेला आहे किंवा बाथरूम देवाच्या ठिकाणी आहे, ईशान्य दिशेला आहे, तर मग ताई काय करायचं, आम्ही बाथरूम वगैरे तर फोडू शकत नाही एवढं, म्हणजे कारण कसं म्हणजे जर स्वतःचं घर असेल आणि रो हाऊस असेल तर आपण हे करू शकतो. पण समजा आपण बिल्डिंगमध्ये राहतो, सोसायटीत राहतो, तर डकची लाईन एका ठिकाणाहून गेलेली असते, पाण्याचे कनेक्शनची लाईन वेगळ्या ठिकाणाहून असते, त्याच्यामुळे आपण हे गोष्टी करू शकत नाही. तर काही हरकत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, शनिवारी किंवा मंगळवारी एक काचेची बाउल भरून मीठ घ्यायचं आहे. मीठ हे खडा मीठच असावं, पुन्हा सांगते, म मीठ हे खडा मीठच असावं. खडा मीठ जर नाही भेटलं तर तुम्ही सैंधव मिठाचे खडे भेटतात, सैंधव मिठाचे जे खडे भेटतात ते सैंधव मिठाचं खडा मीठ आणायचं आहे आणि ते घेतलं किंवा हे खडा मीठ जरी घेतलं तरीही चालेल. ते बाउल भरून घ्यायचं आणि तुमच्या बाथरूममध्ये जे आपण पाहू वरती अशा हे असतात कडापे वगैरे लावलेले असतात वरती, तर त्यावरती आपल्याला ही बाउल नेऊन ठेवायची आहे. ही बाऊल तुम्ही पंधरा दिवसाला किंवा महिन्याला बदलू शकता. त्या मिठाचं अक्षरशः पाणीच होतं, कारण पूर्ण घरातील निगेटिव्हिटी जी आहे ती सर्व काही ते मीठ शोषतं आणि नैसर्गिकदृष्ट्या त्याचं पाणी होतं, आपल्याला माहिती आहे. हवा हवेशी जर मिठाचा संपर्क आला तर पाणी होतं. पण असं वास्तुशास्त्रानुसार म्हटलं जातं की मिठाचं ज्यावेळेस पाणी होतं त्यावेळेस आपल्या घरातील निगे घरातील जी निगेटिव्हिटी आहे ती पूर्ण मिठाने खेचलेली असते. जी काही काळीबाधा अवलक्ष्मीची काही आहे ती सर्व मीठ शोष शोषून घेतं आणि म्हणजे निगेटिव्हिटी अटॅक करण्याचं काम मीठ करतं. म्हणून आपल्याला बाथरूममध्ये ती मिठाची बाऊल उंचावरती भरून ठेवायची आहे. पंधरा दिवसाला किंवा महिन्याला हे मीठ तुम्हाला शनिवारी किंवा मंगळवारी बदलायचं आहे. याने तुमचा जो काही तुमच्या घराला दोष लागलेला आहे तर तो दोष कमी होण्यास खूप मोठ्या प्रमाणात मदत होते. त्यानंतर ना सांगणार आहे, हां पहा, आणि काय होतं ज्यावेळेस आपण बाथरूममध्ये ते मिठाचं बाऊल भरून ठेवतो तर तुमच्या घरात एखादा करता व्यक्ती असेल, म्हणजे तुमचे मिस्टर असतील, सासरे असतील, तर त्यांना झोप वगैरे रात्रीची लागत नाही, विनाकारणच त्यांच्यामध्ये वाद होतात, भांडणे होतात किंवा शत्रुपिडा आपल्या घराला लागते, तर हीही दूर होण्यास ह्या उपायामुळं मदत होते. तर तुम्ही हे करू शकता. त्यानंतर न बेडरूम पहा, एखाद्याची आपली बेडरूम नेहमी दक्षिण दिशेला असावी, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आपली बेडरूम म्हणजे आपल्याकरता पुरुष किंवा करती स्त्री ही म्हणजे आपण आणि आपले मिस्टर म्हणा किंवा सासू सासरे म्हणा आपले, तर यांची बेडरूम तरी किमान दक्षिण दिशेला असावी. जर तुमची बेडरूम दक्षिण दिशेला नसेल, तुमच्या मिस्टरांना रात्रीची झोप लागत नसेल, तर तुम्ही बेडरूममध्ये सुद्धा एक बाऊल खडा मिठाचं किंवा सैंधव मिठाचं भरून ठेवायचं आहे. बाऊल नेहमी काचेचीच असावी हेही ध्यानात ठेवा. मीठ हे उंचावर ठेवावं, मिठाला आपला पाय लागू नये, कारण मिठाला मीठ सांडणं किंवा मिठाला पाय लागणं हेही खूप म्हणजे निगेटिव्हिटीचं काम आहे, याच्यामुळेही खूप दोष लागतात. म्हणून मीठ हे उंचावरतीच ठेवावं. आणि हे मीठसुद्धा तुम्ही पंधरा ते वीस दिवसा पंधरा ते वीस दिवसाला किंवा एक महिन्याने तरी बदलायचं आहे. यामुळे तुमच्या घरातील कलह, वादविवाद किंवा जे रात्रीचे डचकून उठणे किंवा रात्रीची झोप न लागले लागणे हे जे दोष आहेत हे दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे पुढचं सांगायचं जर झालं तर पहा, घरामध्ये चिडचिड होते, कंटिन्यू कंटिन्यू वादविवाद चालू आहे, एकदम शांततेचं वातावरण असतं, पण अगदीच काय होतं काय माहिती नस नसतं, चिडचिड होते, झोप झोप येत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, आपण पहा आपण फिरण्यासाठी आता तर सर्वजण उन्हाळ्यामध्ये जातात, कोकणा कोकणामध्ये जातो किंवा मुंबईला वगैरे आपण जातो, बीचवरती जातो, तर समुद्राच्या पाण्यामध्ये आपल्याला आंघोळ करायची आहे. समुद्राच्या पाण्यात आंघोळ जरी केली तरी पण असं म्हटलं जातं की जी निगेटिव्हिटी आहे, जी चिडचिड आहे ही थांबते. आणि तिथून येतानाही आपल्याला एक बॉटल भरून पाणी किमान घेऊन यायचं आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला असं अंग जड पडल्यागत वाटेल किंवा चिडचिड होते, रात्रीची झोप लागत नाही असं वाटतं, तर त्यावेळेस आपल्याला शनिवारी आणि मंगळवारी ते पाणी थोडं थोडं टाकून आंघोळ करायची आहे. समजा हे शक्य नसेल तर तुम्ही रोजच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं चिमूट चिमूट जरी मीठ टाकलं, खडा मीठ, तरीही त्याचे इफेक्ट खूप चांगल्या प्रमाणात होतात. किंवा रोज नाही जमलं तर किमान आठवड्यातून शनिवारी किंवा मंगळवारी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं आहे. पहा किती इफेक्ट जाणवतो हे निश्चित मला कमेंट्समध्ये सांगा तुम्ही. त्यानंतर ना सांगते पहा, ज्या घरामध्ये कंटिन्यू भा भांडणे भांडणे होतात, त्याचप्रमाणे लहान मुले त्रास देतात, लहान मुलं चिडचिड करतात, लहान मुलांना कंटिन्यू नजर वगैरे लागतं, असं ज्या ठिकाणी होत असेल तर त्या ठिकाणी काय करायचं आहे, शनिवारी किंवा मंगळवारी घरातील जी फरशी आहे ती फरशी तुम्हाला थोडंसं खडा मीठ टाकून त्या मिठाच्या पाण्याने पुसून घ्यायची आहे. यामुळेही तुमच्या घरातील चिडचिड, मुलांची चिडचिड किंवा नजरदोष, त्याचप्रमाणे भांडणे कमी होताना तुम्हाला दिसतील. त्यानंतर ना सांगते पहा, जे पूर्वज होते, आजी आजोबा होते किंवा जे आपले म्हातारी आई वगैरे असतील, तर ते नेहमी म्हणायचे की मीठ हे कधीही कुणाच्या हातात देऊ नये किंवा कोणीही उसणं जर मीठ मागायला आलं तर ते आपल्याला कुणालाही उसणं मीठ द्यायचं नाही. अगदीच त्या व्यक्तीला खूपच गरज आहे मिठाची, तर तुम्ही तुमच्या खिशातील तुमच्या पर्समधून वीस दहा वीस रुपये काढून द्या आणि त्याला नवीन मीठ आणायला सांगा किराणा मालाच्या दुकानातून, किंवा तुम्ही एखादी पुडी त्याला मिठाची आणून द्या. याने काय होतं तर जे दोष आहेत ते आपल्याला लागत नाहीत. किंवा अगदीच खूपच गरज आहे आणि खूप इमर्जन्सी आहे तर तुम्ही मीठ जर द्यायचंच तर मीठ एका बाउलमध्ये द्या आणि सोबत त्याच्याबरोबर तुम्ही डाळ द्या किंवा मिरच्या वगैरे असं काहीतरी द्या. फक्त मीठ तुम्हाला हातावरती असं तळहातावरती कधीच द्यायचं नाही, याचे दोष खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागतात. म्हणून आपल्याला आपल्या घरातील मीठ, मीठ म्हणजे लक्ष्मीचं हे आहे, लक्ष्मीचं स्वरूप आहे. कारण आपल्याला माहिती आहे समुद्र मंथनातून मीठ तयार होतं, समुद्रामध्ये मीठ तयार झालेलं आहे आणि समुद्र मंथनातून लक्ष्मी माता प्रकट झालेली आहे आणि मीठही समुद्रातून येतं. म्हणून आपल्याला मीठ हे दान करायचं म्हणजे मीठ हे डायरेक्ट कुणाला तरी हातावरती द्यायचं नाही किंवा डायरेक्ट दानही करायचं नाही. किंवा जर अगदीच इमर्जन्सी असेल तर मिठासोबत तुम्ही इतर वस्तू जर दान जर केला तर त्याचं फळ अनन्यसाधारण असं तुम्हाला भेटतं. पण मिठाचं जर दा दान जर केलं तर आपल्या आयुष्यातील जे काही निगेटिव्हिटी आहे, जे काही दोष आहेत ते दूर होतात. पण मीठ दान करताना हे आपण डायरेक्ट एखाद्या व्यक्तीच्या हातावरती ते पुडा वगैरे आणून द्यायचा नाही, तर मीठ तुम्ही एखाद्या बॅगमध्ये वगैरे घेऊन तिथे नेऊन द्यायचं आहे आणि त्यासोबत तुम्ही डाळी किंवा इतर भाजीपाला वगैरे हे तुम्हाला दान करायचं आहे. फक्त आणि फक्त मीठ तुम्हाला दान करायचं नाही. आणि मीठ दान कुणाला करायचं तर मीठ दान अशा ठिकाणी करायचं जिथं अन्नप्रसाद होतो किंवा जिथे मोठमोठे अन्नप्रसादाचे कार्यक्रम होतात, एखादं मंदिर आहे तिथे काहीतरी कार्यक्रम आहे किंवा एखाद्या ठिकाणी अनाथाश्रम वगैरे आहे तिथे रोज मुलांना म्हणजे खाऊ वगैरे दिला जातो, तर अशा ठिकाणी तुम्हाला करायचं आहे. पण फक्त मीठ दान करायचं नाही. पुन्हा सांगत आहे, मिठाबरोबर तुम्ही फळं, भाजीपाला किंवा इतर डाळी डोळी जरी दान जर केला तर त्याचं फळ अनन्यसाधारण असं तुम्हाला भेटणार आहे. त्यानंतर ना सांगणार आहेत पहा, आपल्या लहान जी मुलं आहेत, लहान मुलांना नजर लागते. नजर लागण्याचं प्रमाण तर आजकाल खूप प्रमाणामध्ये आहे, आपल्याला माहिती आहे. सहज चालता चालता जरी आपण जर चाललो, एखादा उतारा वगैरे जर आपण चुकून ओलांडला गेला किंवा लात जर लागली गेली तरीही त्याचे दोष आपल्याला लागतात. आणि लहान मुलांचे आपण नेहमी म्हणतो, आपले आजी आजोबा पण म्हणतात की नजर काढणं कधी पण चांगलं असतं. तर नजर कशी काढायची तर तुम्हाला सांगते, खडा मीठ जे आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे, हातावरती घ्यायचं नाही. पुन्हा सांगते, एका बाउलमध्ये घ्या, बाउलमध्ये खडा मीठ घ्यायचं, त्यामध्ये एक लाल मिरची घ्यायची आणि चिमूटभर मोहरी घ्यायची आहे. ही हे ह्या तिन्ही वस्तू तुम्हाला बाउलमध्ये घ्यायच्या आणि जे बाळ आहे त्या बाळावरून तुम्हाला अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट्या दिशेने डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा फिरवायचं आहे. सात वेळा तुम्हाला फिरवायचं आहे आणि फिरून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला अग्नी प्रज्वलित करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला अग्नी प्रज्वलित करणं शक्य नसेल म्हणजे अग्नी पेटवणं शक्य नसेल तर तुम्ही हे पाण्यामध्ये जरी सोडून दिलं तरीही चालेल. मग त्यामध्ये जर तुम्ही पाण्यामध्ये सोडून देणार असेल तर मिरची घ्यायची नाही, फक्त मोहरी आणि मिठाची जरी नजर काढली तरीही निघते. पण अग्नीमध्ये जर टाकणार असेल तर एक मिरची तुम्हाला घेऊन नजर काढायची आहे. पहा, तुमच्या बाळाची चिडचिड, त्याचप्रमाणे कोणत्या प्रकारची नजर जर लागली असेल तरीही ती दूर होईल. आणि आपल्याला माहिती आहे की नजर काढताना आपले पूर्वीचे आजी वगैरे होत्या त्या म्हणायच्या आले गेल्याची, रामातेल्याची, बाहेरच्या कुणाची, येणाऱ्या जाणाऱ्याची, इथल्याची तिथल्याची कुणाची नजर लागली असेल तर ती निघून जाऊ दे असं आपल्याला बोलायचं आहे आणि ती नजर काढायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही जर नजर काढली, रोज जरी नजर जर काढली तर बाळ तुमचा अगदीच आनंदी गुटगुटीत असं होणार आहे. त्याला कोणतेही आजारबाजार राहणार नाही, शांत झोपेल, व्यवस्थित त्याचं हे होणार आहे, संगोपन होणार आहे. तर पहा, अगदी महत्त्वाचे असे मी मिठाचे साधे उपाय तुम्हाला सांगितलेले आहे. मीठ हे खूप गुणकारी आहे. पहा, ज्यावेळेस आपण महालक्ष्मीचं व्रत करतो मार्गशीर्ष महिन्यामध्ये, त्यात शांबलेची जी कथा होती त्या कथेमध्ये सुद्धा मिठाचं महत्त्व शांबलेने तिच्या वरास तिच्या म्हणजे नवऱ्याला सांगितलेलं आहे, मालाधर राजाला, त्याच्यामध्ये मिठाचे महत्त्व सांगितलेलं आहे. तर तेव्हाही मिठाला अनन्यसाधारण असं महत्त्व होतं आणि आजही मिठाला अनन्यसाधारण मह महत्त्व आहे. कारण आपण नेहमी म्हणतो, आपल्या आजी आजोबाही म्हणतात की ज्याचं खावं मीठ त्याच्या त्याच्याशी राहावं नीट, ज्याचं ज्याचं खावं मीठ त्याच्याशी राहावं नीट, किंवा ज्याची ज्याची नाही का ज्याचं खावं मीठ त्याची करावी चाकरी, असं काहीतरी आहे असं म्हटलं जातं. म्हणून ज्याचं आपण मीठ खातो त्याच्याशी आपण कधीही बेईमानी करत नाही. म्हणून मिठाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून हे मिठाचे उपाय निश्चित करा. तुमचे जे काही दोष आहेत ते दोष दूर होण्यास मदत होईल. तर निश्चित हे उपाय करा आणि काय बदल होतात हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. तर झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.